नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 2025च्या नवीन नियमामुळे भत्त्यात मोठा बदल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचा ड्रेस भत्ता धोरणात महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. हे बदल विशेषतः जुलै 2025 नंतर नोकरी सुरू करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होतील. याआधी कोणताही कर्मचारी वर्षात कोणत्याही महिन्यात रुजू झाला असला तरी त्याला संपूर्ण वर्षाचा ड्रेस भत्ता मिळत असे. मात्र आता ही सवलत मिळणार नाही. काय आहे नवीन नियम? नवीन धोरणानुसार प्रो रेटा पद्धतीने ड्रेस भत्ता दिला जाईल. म्हणजेच नोकरी सुरू केल्यानंतर त्या वर्षी जून महिन्यापर्यंत उरलेले महिने किती आहेत त्यानुसार भत्ता दिला जाईल. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचारी ऑक्टोबर 2025मध्ये रुजू होतो तर त्याला 9 महिन्यांचा ड्रेस भत्ता मिळेल, 12 महिन्यांचा नाही. जुलै 2025 नंतर नोकरी सुरू करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना नवीन नियम लागू होतील. ड्रेस भत्ता कसा मोजला जाईल? वित्त मंत्रालयाने भत्त्याच्या गणनेसाठी सोपा फॉर्म्युला सांगितला आहे. वार्षिक ड्रेस भत्ता भागीला 12 गुणीला रुजू झालेल्या महिन्यानुसार पुढील जूनपर्यंतचे महिने. उदाहरणार्थ, बाब रक्कम वार्षिक ड्रेस भत्ता 20,000, रुजू होण्याचा महिना ऑक्टोबर 2025, उरलेले महिने 9, प्रति महिना भत्ता 1666.67 रुपये, एकूण मिळणारा भत्ता रुपये 15,000 अंदाजे. पूर्वी याच कर्मचाऱ्याला पूर्ण 20,000 मिळाले असते, परंतु नवीन धोरणामुळे भत्ता मोजून मापूनच दिला जाईल. यामागील उद्देश सरकारी खर्चाचे सुयोग्य व्यवस्थापन करणे आणि अनावश्यक खर्चाला आळा घालणे आहे. कोणाला किती ड्रेस भत्ता मिळतो? सातव्या वेतन आयोगानुसार विभाग आणि सेवांच्या प्रकारानुसार ड्रेस भत्ता वेगवेगळा आहे. खालील तक्त्यामध्ये हे स्पष्ट केलेले आहे. वार्षिक रुपये 20,000 ड्रेस भत्ता, सेवा विभाग, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स अधिकारी, CAPF, BSF, CRPF, ITBP, SSB, CISF, coast guard कर्मचारी. वार्षिक रुपये 10,000 ड्रेस भत्ता, सेवा विभाग, मिलिटरी नर्सिंग सर्व्हिस अधिकारी, केंद्रशासित प्रदेश police, customs, central excise, narcotics विभाग, इंडियन कॉर्पोरेटला सर्व्हिस अधिकारी, NIAचे कायदेशीर अधिकारी, इमिग्रेशन ब्युरोचे कर्मचारी, रेल्वे प्रोटेक्शन फोर्स कर्मचारी, railway station masters, defence service व केंद्रशासित पोलीस कर्मचारी. वार्षिक रुपये 5,000 ड्रेस भत्ता, सेवा विभाग, रेल्वे ट्रॅकमॅन कर्मचारी, रनिंग स्टॉप, स्टॉप कार ड्रायव्हर्स, विभागीय कॅन्टीन कर्मचारी. नवीन धोरणामुळे काय बदल होणार? सर्व नव्या सरकारी कर्मचाऱ्यांना प्रो रेटा पद्धतीनुसार भत्ता मिळेल. जुलै 2025 नंतर रुजू होणाऱ्यांसाठीच नवीन धोरण लागू होईल. सरकारला वार्षिक खर्चात बचत होईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.